बिना ब्रेकच्या सायकलच्या चित्तथरारक कसरती करून ते करतात आपला उदरनिर्वाह. अशोक मोहिते यांच्या सायकलच्या चित्तथरारक कसरती पाहून आण्णाजी पवार विद्यालयाचे विद्यार्थी भारावले. शिक्षकांसह विद्यार्थ्यांनीही केली मोहिते यांना मोठी आर्थिक मदत. आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी बाप हा नेहमीच वेगवेगळी कामं करत असतो. मात्र आपलं कुटुंब जगलं पाहिजे याच्याकडे त्याचं लक्ष असतं. पेठवडगावचे अशोक मोहिते गेली तीस ते पस्तीस वर्ष सायकलच्या चित्तथरारक कसरती करत आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत. विविध विद्यालयात कार्यक्रमात ते आपल्या सायकलच्या कसरती दाखवून लोकांना मदतीची याचना करतात. वहागावच्या आण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात नुकतेच अशोक मोहिते यांनी आपल्या चित्तथरारक कसरती सादर केल्या. त्या विविध कसरती पाहून विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी टाळ्यांचा प्रचंड कडकडाट केला. ते केवळ कडकडाटावरच थांबले नाहीत, तर ज्याप्रमाणे टाळ्यांचा प्रचंड कडकडाट केला त्याचप्रमाणे मोहिते यांच्यावर आर्थिक मदतीचाही वर्षाव केला आणि त्यांच्या कलेला उत्स्फूर्त दाद दिली. त्यांच्या त्या चित्तथरारक कसरती पाहून काळजाचा ठोका चुकत होता. शालेय उपक्रम राबवण्यात वहागावचे आण्णाजी पवार विद्यालय अग्रेसर आहेच, पण त्याचबरोबर गरजूला मदत करण्याचीही संस्कृती या विद्यालयाने जपली आहे. यावेळी भैरवनाथ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार, मुख्याध्यापक निवास माने यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. जीवन तर कोणीही जगतच, पण ते कष्ट करून कुणी स्वाभिमानानं जगत असेल तर त्याला मदत करणं हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.